गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण अहवाल लेखनाच्या पायऱ्या अभ्यासत होतो. BA द्वितीय वर्ष थर्ड सेमिस्टरमध्ये अर्थशास्त्र हा प्रमुख विषय घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पेपरनिहाय, पेपर वाईज, अभ्यासक्रमनिहाय अहवाल लेखन करावयाचं आहे. याचाच अर्थ अहवाल लेखन एकापेक्षा जास्त विषयावर करावं लागणार आहे. तर हे अहवाल लेखन किती शब्दामध्ये करणं आवश्यक आहे याबद्दल आपण माहिती पाहिली होती की BA द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना त्यांचा उपलब्ध वेळ लक्षात घेता त्यांना 1500, 1500 ते 3000 शब्दात अहवाल लेखन करावयाचं आहे. त्यामुळे अहवाल लेखन करताना विद्यार्थ्यांना उपयुक्त अहवाल लेखन करता यावं यासाठी अहवाल लेखनाच्या पायऱ्या त्या ठिकाणी फॉलो कराव्या लागतात. अहवाल लेखनाच्या पायऱ्यानुसार अहवाल लेखन करावं लागतं. त्यामध्ये आपण अहवाल लेखनाची पहिली पायरी अभ्यासली होती, ती म्हणजे विषय निर्धारित करणे. विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करण्यासाठी अभ्यासक्रमामध्ये जे अहवाल लेखनाचे प्रमुख 7 विषय देण्यात आलेले आहेत त्या 7 विषयापैकी किंवा त्या 7 विषयाशी संबंधित एखाद्या उपविषयावर अहवाल लेखन करावयाचं आहे. मग विद्यार्थ्याने विषय निर्धारित करताना त्याच्या आवडीनुसार विषय निवडावा, त्याच्याकडील उपलब्ध वेळ आणि उपलब्ध माहितीनुसार अहवाल लेखनासाठी विषय निवडावा. कारण विषय निर्धारित केल्याशिवाय विषय निवडल्याशिवाय, विषय निर्धारित केल्याशिवाय विद्यार्थ्यांना अहवाल लेखनासंबंधित माहिती संकलित करता येत नाही. कारण माहिती संकलित करणे, कोणती माहिती संकलित करावयाची हे अहवाल लेखनाच्या विषयावर अवलंबून असते. त्यामुळे विद्यार्थ्याला अहवाल लेखन करताना पहिली स्टेज अहवाल लेखनाचा विषय निर्धारित करावा लागतो. त्यानंतर दुसरी स्टेज आहे आराखडा तयार करणे. विद्यार्थ्यांनी अहवाल लेखनाची पहिली पायरी पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याला संशोधन अहवाल लेखनाचा आराखडा तयार करावा लागतो. संशोधन अहवाल लेखनाचा आराखडा तयार केल्यामुळे संशोधकाला अहवाल लेखनामध्ये कोणती माहिती समाविष्ट करावयाची आहे याचं ज्ञान होते. अहवाल लेखनाचे प्रामुख्याने तीन भाग पडतात. एक प्राथमिक विभाग, दुसरा मुख्य विभाग आणि तिसरा संदर्भ विभाग. अशा प्रकारे अहवाल लेखनाचा आराखडा तयार करताना विद्यार्थ्यांना आराखडा हा तीन भागामध्ये विभाजित करावा लागतो. म्हणून अहवाल लेखनाची दुसरी जी पायरी सांगितली जाते ती म्हणजे अहवाल लेखनाचा आराखडा तयार करणे. त्यानंतर या तासामध्ये आपण अहवाल लेखनाची तिसरी पायरी अभ्यासणार आहोत. अहवाल लेखनाची तिसरी पायरी म्हणजे माहिती संकलन. विद्यार्थ्यांनी एकदा अहवाल लेखनाचा विषय ठरविल्यानंतर, अहवाल लेखनाचा विषय निवडल्यानंतर, अहवाल लेखनाचा विषय निर्धारित केल्यानंतर संशोधन अहवाल लेखनाचा आराखडा तयार केला. म्हणजे ह्या दोन पायऱ्या, विषय निर्धारित करणे आणि अहवाल लेखनाचा आराखडा तयार करणे, ह्या दोन पायऱ्या पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना अहवाल लेखनाची तिसरी पायरी म्हणजे माहिती संकलित करावी. त्यामुळे अहवाल लेखनाची तिसरी पायरी आहे माहिती संकलन. अहवाल लेखनाचा विषय निश्चित झाल्यानंतर अहवाल लेखनासाठी त्या विषयाशी संबंधित माहिती संकलित करणे आवश्यक असते. प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाच्या अध्ययनाचा शैक्षणिक कालावधी लक्षात घेता विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या समस्यांशी संबंधित माहिती संकलित करण्यासाठी प्रामुख्याने द्वितीय साधन सामग्रीचा वापर करावा लागेल, कारण आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित माहिती संकलित करावयाची आहे आणि विद्यार्थ्याकडे वेळ कमी आहे. मग या कमी वेळेमध्ये त्यांना अहवाल लेखनासाठी द्वितीय साधन सामग्रीचा वापर करावा लागणार आहे आणि ही द्वितीय साधन सामग्री विद्यार्थ्यांना कुठे मिळेल, तर त्यासाठी विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची पुस्तके, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची जी पुस्तके आहेत त्या पुस्तकांमधून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अहवाल लेखनासाठी माहिती संकलित करावी लागेल. तसेच भारतीय अर्थव्यवस्थेची काही पुस्तके आहेत, त्या पुस्तकामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेच्या पुस्तकांमधून माहिती संकलित करता येईल. तसेच काही अहवाल असतात आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी माहिती प्रकाशित करणारे, काही साप्ताहिके असतात, काही मासिके असतात, वर्तमानपत्रे असतात, विविध वार्षिक अंक असतात. या विविध प्रकाशित होणाऱ्या साधनांपासून विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित अहवाल लेखनासाठी माहिती संकलित करता येते. आणि आजच्या काळामध्ये माहिती संकलन करण्यासाठी सर्वात मोठ्या प्रमाणावर वापरलं जाणारं साधन म्हणजे इंटरनेट. इंटरनेटवरून सुद्धा विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधित माहिती संकलित करता येते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अहवाल लेखनाची तिसरी पायरी पार पाडत असताना माहिती संकलन, निवडलेल्या अहवाल लेखनाच्या विषयासंबंधित माहिती संकलित करताना कोणकोणत्या साधनापासून माहिती संकलित केली पाहिजे किंवा कोणकोणत्या साधनापासून माहिती संकलित करता येईल त्याचे अध्ययन करून त्या विविध साधनापासून अहवाल लेखनाच्या विषयासंबंधित माहिती संकलित करावी. ही झाली अहवाल लेखनाची तिसरी पायरी. आता आपण अहवाल लेखनाची चौथी पायरी पाहूया, माहितीचे विश्लेषण. विद्यार्थ्यांनी अहवाल लेखनाच्या तीन पायऱ्या पूर्ण केल्यानंतर, म्हणजे विषय निर्धारित केल्यानंतर, अहवाल लेखनाचा आराखडा तयार केल्यानंतर आणि माहिती संकलनाची साधने माहिती करून घेतल्यानंतर आणि त्या साधनापासून माहिती संकलित केल्यानंतर विद्यार्थ्यांना संकलित केलेल्या प्रचंड प्रमाणावरील माहितीचे विश्लेषण करावे लागते. म्हणून अहवाल लेखनाची चौथी जी पायरी आहे ती म्हणजे माहितीचे विश्लेषण. विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करताना माहिती संकलित केल्यानंतर माहितीवर विविध प्रक्रिया कराव्या लागतात. जोपर्यंत संकलित माहितीवर विविध प्रक्रिया केल्या जात नाही तोपर्यंत संकलित माहितीपासून कोणताही अर्थबोध होत नाही. कारण संकलित केलेली माहिती ही प्रचंड प्रमाणात असते, विस्कळीत स्वरूपात असते. त्यामुळे संकलित केलेल्या माहितीवर प्रक्रिया कराव्या लागतात आणि त्या माहितीचे व्यवस्थापन करावे लागते आणि त्या माहितीचे व्यवस्थापन केल्यानंतर म्हणजे संकलित माहितीवर प्रक्रिया केल्यानंतरच त्या संकलित माहितीपासून अर्थबोध होतो. अन्यथा संकलित केलेल्या माहितीपासून कोणताही अर्थबोध होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करण्यासाठी संकलित माहितीचं विश्लेषण करावं लागतं. मग माहितीचं विश्लेषण करण्यासाठी संकलित माहिती व्यवस्थित लावावी लागते. ती माहिती व्यवस्थित लावल्यानंतर त्या माहितीचा पुढील अहवाल लेखनासाठी, पुढील संशोधनासाठी वापर करता यावा, यासाठी विशिष्ट माहितीला विशिष्ट माहितीचं संकेतीकरण करावं लागतं, त्यांना कोडिंग करावं लागतं. अशा प्रकारे संकलित माहिती व्यवस्थित लावून त्याचं सांकेतीकरण करावं लागतं आणि हे सांकेतीकरण केल्यामुळे संकलित केलेली माहिती पुढील संशोधन कार्यासाठी वापरता येते. मग हे सांकेतीकरण करून त्या माहितीचं वर्गीकरण केलं जातं. वर्गीकरण म्हणजे वेगवेगळ्या गुणधर्मानुसार माहितीचं वर्गीकरण करणे, त्याची विभागणी करणे. मग अशा प्रकारे संकलित माहिती व्यवस्थित लावून तिचं सांकेतीकरण करणे आणि वर्गीकरण करून तिचे विश्लेषण केले जाते. विश्लेषणात्मक अहवाल लेखनात माहितीचे विश्लेषण व तुलना करण्यावर भर दिला जातो. विश्लेषणात्मक अहवाल लेखनामध्ये माहितीचे विश्लेषण व तुलना करण्यावर भर दिला जातो आणि संकलित माहितीचे विश्लेषण व तुलना करून माहितीचा अर्थ लावला जातो. संकलित माहिती त्या ठिकाणी केल्यानंतर त्या माहितीचं विश्लेषण करावं लागतं. हे माहितीचं विश्लेषण करीत असताना माहिती व्यवस्थित लावणे, सांकेतीकरण करणे, तसंच वर्गीकरण करणे, विश्लेषण करण्यासाठी तक्ते तयार करणे, तसेच आलेखाच्या साहाय्याने स्पष्टीकरण करणे, अशा प्रकारे माहितीचं विश्लेषण करणे व तुलना करून त्या माहितीचा अर्थ लावला जातो. अशा प्रकारे अहवाल लेखनाची तिसरी पायरी होती माहिती संकलन करणे आणि चौथी पायरी होती माहितीचं विश्लेषण करणे. तर थोडक्यात मागील 2 तासामध्ये आपण अहवाल लेखन किती शब्दात करणे अपेक्षित आहे आणि अहवाल लेखनाच्या 4 पायऱ्या अभ्यासल्या आहेत. 1 विषय निर्धारित करणे, 2 आराखडा तयार करणे, 3 माहिती संकलित करणे आणि 4 माहितीचे विश्लेषण करणे. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.